आजचा आमचा शेतावरचा 42वा दिवस आहे. मोकार रडाय आता आज, मोकार घामकड झाला आज. उद्याला तकड न उठव, मोकार अंग दुखल. आणि उन्हात पाऊस म्हणजे नागडे पाऊस. हे बघू शकता तुम्ही डायनासॉरचे पाय. आमच्या शेतात कॉफी बनवायला घेतलेले आहे. एक मेल आणि तीन फिमेल.
चला ये, चला, टाइमपास करा.
Hey guys, guys, welcome to the शेतावर जावे. गाईज, तुम समजो जरासा. आम्ही आता चाललेलो आहेत शेतावरी. शेतावरी म्हणजे कसं माहित आहे का, ते काम असतं तिथं, थोडासा घाम काढून घेतो घरची म्हणून, बाकी काय नाही. मोकार रडाय आता आज, मोकार घामकड झाला आज. आणि तुम्हाला काय सांगू, दुःख दर्द आल्या पोरं असता का ना. उद्याला तकड न उठव, मोकार अंग दुखल. आणि दिस इज आमचा भदभदा, छोटूसा भदभदा, नॉट धबधबा, this is a भदभदा. This is a Kavya. This is a Gaurya. And this is अंड्या भात. हे यांचे सुपुत्र, सुपुत्र, पुत्र सु.
मी अनुष्का आहे, मी अंड्या नाही.
कोण आहे तू?
अनुष्का.
तसं नको, असं बोल.
कसा?
Hey guys, I am Anushka, not अंड्या भात. बोलो.
Hi guys.
आणि उन्हात पाऊस म्हणजे नागडे पाऊस. तुम्हाला माहित नसेल गाईज, मी सगळा तुम्हाला सांगतो फुल. आणि आम्ही एवढूसा खायला घेऊन चाललोय. हे दुसऱ्यांसाठी, हे आमच्यासाठी, कारण का आम्ही काय काम करणार नाही, त्यामुळे आम्ही जेवणार पण नाही असं तुम्ही समजत असाल, पण आम्ही उलट करतो. आम्ही काम नाही करत, पण खातो जास्त.
मम्मी पप्पांना खिचडी उतरलो मसाला.
आणि हे बघू शकता तुम्ही डायनासॉरचे पाय. तिकडून गेला आमच्या इकडे डायनासॉर. त्याला लय असे दात असतात मोठे मोठे असे, आणि तो असा गोल गोल चक्कर मारत असतो. तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो.
एवढा मोठा असतोय.
किती मोठा?
एवढा एवढा.
तो इथून आवाज येत असेल थोडाफार. आणि मोकार पाऊस पडायला लागला आणि भिजायला सुरुवात झाली आमची. हा मोकार भिजण्यापेक्षा उलासा अंड्या भातचा आसरा घ्यावा आपण.
वा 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 वा.
हा, आणि हा बघू शकता, कुठेही रोमॅन्टिक होतात. काय लाजच नाही त्यातलं. चलो, आगे जाके मिलते, कारण मोबाईल भिजला तर महागात पडेल. गाईस, आवडं लांबून ट्रॅक्टर वाल्याला देखून माझी भीती मोकार वाढली आहे. म्हणजे माझ्या आत्मा घुसले काय त्याच्यात असं वाटत. मोकार जागेच भिंगीत आणि मोकार जोरात पडायला लागला, भिजला का आता. ए अंडे हा भिजवला पुरा.
कावड्या ते तिकडं आम्ही किती सगळे भिजलो.
थांब, जाग्यावर थांब. सगळे आम्ही भिजत आहे अशा पद्धतीने.
सगळा भिजून गेला.
काय गेला?
भिजून मी भिजलो. पप्पा तिकडून.
गायज, आमच्या शेतात कॉफी बनवायला घेतलेले आहे. त्याच्यात जरासा मीठ कमी, साखर कमी पडत होती, म्हणून आमचं जेवण शेठ अशा पद्धतीने काय टाकीत आहे? साखर, शुगर.
शिकवलं नाही म्हणून तो वेगळा झाला. गब्बस गब्बस.
काय आवाज आला बघ, त्याची घे ना.
And this is a supervisor.
ठीक आहे, मटीले एक उतरते पण झाला आता.
This is a assistant Botra.
भारी बेटा. कुठं आहे?
नाही फोडचा.
गाइस, तुम लोग कौन हो?
I am Anushka.
हल्का हल्का वॉटर is गिरिंग आणि अंड्या. अशा तऱ्हेने पाऊस पडायला सुरुवात झाली आहे आणि मी पडायला सुरुवात झालो आहे. आज हमारी हालत बहुत गंदी होती जा रही है गाइस. तकट मत आओ तुम शेतावर, नहीं तो ऐसा सोचना पड़ता है, काय करना पड़ेगा, ऐसा लपना पड़ेगा गाइस. तकट मत आओ तुम. हे बघा आमचे कालू बालू.
आणि त्यात आम्ही दोन कुत्रे आता, म्हणजे पाच कुत्रे झाले इथे शेतावर. गौऱ्या परत हेल्पर. या बघ. परत हेल्पर. आता एक, आता ना मोकार लांब हेल्पर. मोकार लांब हेल्पर.
चपली गेली.
गौऱ्याचा कांड. काय करता मॅडम तुम्ही? नाही करायचं. तर मित्रांनो, बघू शकता, आजचा आमचा शेतावरचा 42वा दिवस आहे आणि हालत खूप खराब चालू आहे. आणि आम्ही सगळ्यात पुढे आहे सध्या. लय कष्ट काम करतो कष्टाचे. तो विषय वेगळा आहे का आम्ही डायरेक्ट एंडिंगलाच बसलो. अरे काय घाम नाही येत, पण तरी लय कष्ट काम करणार. वेडा मुलगा. This is my assistant. ह्यो मला मोठा आणून द्यायचं काम करतो, पण तो देत नाही. तो विषय वेगळा आहे. पैसे त्याला देऊन काम नाही करत. मी त्याला पूर्ण 50 पैसे देतो महिन्याचे, तरी काम नाही करत. दाल तडकाचे जे डोका लावलेला होता ते माणूस सगळा.
अरे यार, बोल राहिले, मदत करो मुझे कोई तो. राहिले एकटी.
हे बघ, हे असं दोन तीन दाणं घेतलं.
दाणं नाही.
हा, असं दोन तीन काड्या घेतल्या ना, असा पकडायचा आणि असं बघ, याच्या कच न्यायचा आतमध्ये. हा, आणि मग काय तर करायचं आतमध्ये.
काय तर करायचं ना.
हा, मग या झोपट्यावर न्यायचं. समजला?
समजला.
हा.
मामा तू मानला.
अरे हा बघ, असा घेतला ना गौऱ्या, असा असा दाबायचा आतमध्ये. हा बघ, असा मुळा नाही जास्त, मुळांवर दाब नाही द्यायचा. असा मुळा थोडीस आतमध्ये ठेवायची, समजला?
समजला.
अशी ठेवली, अशी लोटायचा आणि सोडून द्यायचा.
समजला.
हा. पप्पा खंबीर तर विषय गंभीर, म्हणून पोरगा गौतम आंबीर. कोण पण गौतम आंबीर.
अरे कमीत कमी आडनाव तर बेस याचा.
गंभीर गंभीर.
गौतम गंभीर मग काय? गौतम गंभीर क्रिकेटर आहे ना.
नाही नाही, पप्पा पप्पा गंभीर. काय बोलला बाबा?
पप्पा खंबीर तर विषय गंभीर.
हा, म्हणून प्रीतम गंभीर.
नो गाइस, ये खोटे बोलते गाइस. आणि तर गाइस, तो हा खातो मी या लावलेला आहे चिखल, तर तेवढा पुसण्यात यावा.
चिखल.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मग तुमच्या काशे लावतात मला तशीच लावू.
कसा? हमारे यहाँ ऐसा ही होता है.
मम्मी.
मला तर लावताच नाही येत, मला झाडं लावायला लागतील. आणि तू काय मला जरूर लावायला.
मग काय तिथं यावं.
काय होईल लगेच लगेच मम्मी होईल, ते होईल. आम्हाला बिजी तो त्याचं नाही हो ना. आणि मग त्याचा वेगळा चाला त्याचा काय.
होय हानो.
अरे याला माझ्या केसात माती घातली मेंटलला.
कुठून लावाय सांगा ना, लावाय कुठून आहे?
अरे मासे लाय असं पाड ना त्याचे.
हा ना, माकवला असेल पण. अरे हे बना पूर्ण तरी. या मम्मी.
अरे आता मागले तर फेक ना त्याचे.
अरे तू लाज का अजून मागू? बा, माझा आवडा 50,000चा चाप.
50,000 5 रुपये ना तुझं 50,000 गरीब.
आणि असं डोक्यात अरे डायरेक्ट.
आता सांग ना. 5 लाख, 5 लाख केस.
होय हानो.
अशी.
कशी? आणि माकला.
अगं ते मी माकडाच्या पुशी तू.
मम्मी कुठे गेली मम्मी?
पाठी माग बघ ग, पुसला बघू किती कावला.
माहित आहे, अख्खा माखायला.
नाही, पुसला, निम्मा पुसला.
ट्रॅक्टर
नको.
तू ये ना, खाता उतर ना. त्या तुला मागवला, अशा तुझा फोटो, अशा तुझा फोटो.
नको ओय दादू, आणू नको माको.
पाणी पे. ओय, तू कोण हे करीत?
अशा तू पाणी पे, बिचारी मागवला.
अरे होली खेळाय घेतली का रे?
चला.
होली आहे.
झाली माझी.
अक्कल ट्रॅक्टर. आणि चावला, आणि चावला ना, इंजेक्शनच घ्यायला रे तू.
काऊ काऊ मुकर चाळा हो काऊ.
साप मारलेला त्याच्या खालच्या बांधात, इकडून खालून जा ना, खालून जा.
ही बघा रंगपंचमी आमची.
आमची मेहंदी जाम भारी दिसते.
रंगपंचमी का पाहिजे असं म्हणजे पूर्ण हात चिखलान दाखवायचं आणि असं दाखवायचं कलर.
कलर तो चॉकलेटी है.
येडे मामा सांग ना, Yeda Ganpya सांग ना. हो.
काय?
सतरा घे आपला.
गेला पाऊस, चला आता.
इकडं नाही घ्या ना.
आपण नाचू, आपण नाचू, आपण नाचू.
इकडे व्हिडिओ झाला काय झालं?
हमरा भी लक्ष नाही आहे.
हमरा.
अरे मेंटल आणि होते सुटून जाता गौऱ्या.
त्यांनी काय केलंय?
त्यांनी बघ ना, अख्खा तो मूठ सोडला, बिंडोक चाले.
मित्रांनो, आम्ही एवढा काम करतोय आणि हे तिघ बघा, काय अजिबात अकलं नाही यांना. खुशाल म्हणजे बघा ना कशी झोपताय. आणि सगळ्या फिमेलच आहेत की काय? आणि तू कोण आहे रे? नाही, एक मेल आणि तीन फिमेल आलेले. अरे दोन नाही, एक मेल आणि तीन फिमेल कुत्रे आलेले आहेत तिथे.
एक मेल आणि तीन फिमेल.
एक मेल आणि तीन फिमेल कुत्रे.
चला ए चला, टाइमपास करा ना.
आणि आम्ही पाणी शुद्ध आणि नैसर्गिक फिल्टरने इकडे गरम करून ठेवलेलं आहे.
सानिध्यात असं पाणी मिळतं.
हमारे यहाँ ऐसा मिलता है, देखो किधर मिलेगा क्या ऐसा सुंदर गोंडस बाळ जसं काय पाणी गय.
अरे चालू केलाय पण.
एवढा कष्ट करून बांधला नव्हत्या.
मेंढ्यांना सारखा काम आहे त्यांचं, दुसरं काय नाही.
ओय, मी नाही.
गवत्या डॅम ओके. कोण
गवत्या कावड्या आमचा गवत्या डॅम खचला.
तो गवत्या डॅम खचला. फर्जी काम केला त्यांना. एकच वर्षात बांधता बांधता बांध अरे बांधता डॅम खचून गेलेला आहे.
ते लिंटल किती आहात, तिथलीच माती काढता आणि तिथंच लावता वा.
ते तिकडचे मागचे गाणं.
अरे ते तिकडून माती घ्या ना जराशी.
येण्याचा बाजार आहे वा.
हा वत्ती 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 घ्या मरल.
फुलचा केक बनवलाय. एवढा चॉकलेट टाक, टाकाय त्याच्यात कढीपत्ता टाकाय राहिलाय.
नको सोडू.
कडीपत्ता, चहात कडीपत्ता टाकायचा राहिलाय.
चाय पाती.
अरे इकडं उलसा ओडी इकडं उला.
पागल झालाय का?
एक एक घंटा सगळ्यांना
आणि आता तुम्हाला वाटत असेल मी लय खूप काळा दिसतो, पण मी उन्हात गेल्यानंतर एवढा गोरा दिसतो ना मित्रांनो.
असा
सगळ्यांना फिक्का पाडतो
तुम्ही सांगाल की कोणती क्रीम लावली.
वाढला याच्यावर.
मी बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला कोणती क्रीम लावतो मी. तुम्ही पण लावत जा आणि तुम्ही पण गोरे होत जा.
एकदम. हा ना, हा
ना लावून घेतले. या बघा, हिने फार टी शर्ट पण गोरा काढायचा तिला, म्हणून तिने टी शर्ट फिशर्ट सगळा.
पण तो सध्या निळा झाला आहे.
हा
हीच आमची क्रीम आहे गोरं होण्याची.
आता आम्हाला तिथं द्यायचं आहे.
क्रीम
हा तुम्ही पण लावू शकता ही खिचडी.
अशी गोल बस.
बाबाचा आज उपास आहे.
अशी गोल बस आहे डायरेक्ट.
होय बस झाला भात होय. जास्त पण नको काढू हा. राहू दे तेवढा.
गा कसं आणलं नको
घे घे घे.
नको. गौऱ्या एकटा एकटा खातो, आम्हाला देत पण नाही.
नाही ना वहिनी, अशी भाजी नाही होत.
त्याच्यात बसलं तर कसा खाणार गौरव? तुला समजत ना, पागल झालाय हा मुलगा.
पागल हा काय प्रकार, पागल झालास का?
गौऱ्या डाळ पाहिजे का?
आता काऊ खाऊन दाखवणार आहे. काय झाला आटोला.
आणि आणि
गौऱ्या बघू कसा खातो. गौऱ्या दात दाखवून खा ना.
हे वांग्याचं भरीत हे आहे, वांग्याचं भरीत. अरे ते उभं पण राहत. अरे वांग्याचं भरीत.
खा ना एकेच घासात बघू.
खाला. आणि
आणि हे वेटर, वेटर काय पाहिजे? पाणी वेटर, पाणी.
बेटा
सांग, जेवल्यानंतर भेटू आता.
जेवल्यानंतर भेटू आता. बाय.
आता आम्ही चाललेलो आहे घरी. टाटा, बाय बाय. पुढच्या व्लॉग मध्ये भेटूया.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
स्टार्ट. अरे बोला. स्टार्ट.
आता आम्ही चाललोय घरी. लाईक करा.
अरे बोल.
आता आम्ही चाललो घरी. तू बोल.
स्टार्ट.
आता आम्ही चाललेलो आहे घरी. Tata, bye.
Start.
आता आम्ही चाललेलो आहे घरी. आता आम्ही चाललेलो आहे घरी. टाटा, बाय बाय. पुढच्या व्लॉग मध्ये भेटूया.
गौऱ्या.
लाईक करा, सबस्क्राईब करा
आणि शेअर. स्टार्ट.
आता आम्ही चाललेलो आहे घरी. टाटा, बाय बाय. पुढच्या व्लॉग मध्ये भेटूया.
लाईक करा, सबस्क्राईब करू.